वजन कमी करण्याच्या या प्रवासात अनेक घटक महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यांची माहिती असणे आवश्यक आहे. आहार आणि जीवनशैलीतील बदल. वजन कमी करण्यासाठी आहारावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. आपण काय खातो, किती खातो आणि कधी खातो यावर वजन कमी होणे किंवा वाढणे अवलंबून असते. चुकीच्या खाण्याच्या सवयी, जसे की फास्ट फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ, जास्त साखर आणि तेलकट पदार्थ खाणे वजन वाढण्यास कारणीभूत ठरते. या पदार्थांमध्ये कॅलरीज जास्त असतात आणि पौष्टिक मूल्य कमी असते. अनियमित जेवण, वेळेवर जेवण न करणे किंवा जेवणाच्या वेळा न पाळणे यामुळे चयापचय क्रियेवर परिणाम होतो आणि वजन वाढू शकते. व्यायामाचा अभाव, शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे शरीरातील कॅलरीज बर्न होत नाहीत, ज्यामुळे त्या चरबीच्या रूपात साठतात. चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम. आपल्या शरीराची चयापचय क्रिया वजन कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. काही लोकांची चयापचय क्रिया नैसर्गिकरित्या हळू असते. याचा अर्थ त्यांचे शरीर कमी वेगाने कॅलरीज बर्न करते, ज्यामुळे वजन कमी करणे अधिक कठीण होते. वय, वाढत्या वयानुसार चयापचय क्रिया मंदावते. त्यामुळे तरुणपणी वजन कमी करणे जेवढे सोपे होते, तेवढे ते वाढत्या वयात राहत नाही. अनुवंशिकता. अनुवंशिकता देखील वजन नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावते. काही लोकांमध्ये वजन वाढण्याची किंवा कमी होण्याची प्रवृत्ती त्यांच्या कुटुंबाकडून येते. वजन कमी करण्याच्या प्रवासात मानसिक आणि भावनिक घटक खूप महत्त्वाचे ठरतात. ताण. ताण घेतल्यामुळे शरीरात कॉर्टिसॉल नावाचे हॉर्मोन तयार होते, ज्यामुळे पोटावर चरबी वाढते आणि गोड खाण्याची इच्छा वाढते. पुरेशी झोप नसणे. अपुऱ्या झोपेमुळे शरीरातील लेप्टिन आणि घ्रेलिन हार्मोन्सचे संतुलन बिघडते. लेप्टिन भूक कमी करते, तर घ्रेलिन भूक वाढवते. झोप कमी झाल्यास घ्रेलिन वाढते, ज्यामुळे भूक जास्त लागते. काही लोक ताण, चिंता किंवा एकटेपणा जाणवल्यास जास्त खातात. हे भावनिक खाणे वजन वाढण्यास कारणीभूत ठरते. काही वैद्यकीय परिस्थितींमुळे वजन कमी करणे अवघड होऊ शकते.